हाय ग, देवा पांडुरंगा, बापरे, लय उशीर झाला. पूजा, ए पूजा, काय आलेले, ये लवकर, किती वेळ झाला?
आले आले, थांबा. हा हा आले.
पूजा, ए पूजा, हे किती वेळ झाला? मला सकाळ सकाळ गरम पाणी लागतं माहित आहे ना तुला?
हा हा आले.
काय आलेले, ये लवकर.
हे घ्या पाणी.
काय किती वेळ झाला, तुला माहित आहे ना रोज पाणी लागतं?
घ्या आणि गपचूप प्या.
आजकाल लयच बोलायला लागली तू.
आजकाल नाही, आज रविवार आहे, पुरी झोपले तर म्हणून उशीर झाला.
किती वाजले, उठवायचं नाही का मुलींना?
उठवायचं की आता.
मग उठवा, जा उठवा लवकर. ए, मला देवपूजा करायची, मी आंघोळ करून येतो, तू फुलं आणून ठेव बागेतून.
हा. आधी आंघोळ तर करा, मग फुलं आणून.
हा ठीक आहे ठीक आहे, येतो. अयो आई ग, मेलो, कंबर गेली माझी.
काय झालं काय झालं काय झालं?
अयो पडलो, इथं पाणी कोणी सांडलं होतं? अयो
तुम्हाला जरा सुद्धा नीट चालता येत नाही बघून.
अगं गेली कंबर माझी, पडलो, कंबर मोडली ग.
उठा की उठाले.
अगं उठायला ना, पडलो.
काय झालं काय झालं? उठा आधी.
बघ की बापू पडले.
आ अगं अगं
डॅडी डॅडी काय झालं डॅडी? ओ वा डॅडी कसे काय पडले? उठा आधी उठा.
अगं कशाचा डॅडी आणि दाडी, पडलो अगं, कंबर मोडली माझी.
अहो डॅडी उठा उठा, उचल उचल डॅडी
अगं
चल
उठा उठा डॅडी उठा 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 उठा.
अगं उठायला येत नाही ग. आ, अगं मोडलं.
थांबा, त्यांना उठता येई नाही अगं.
आ
अगं मम्मा मी आम्ही उचलायचा प्रयत्न करतोय, तू काय खांबा मधनं अजून लागलं त्यांना.
आ मोडले, मेलो.
बापू बापू प्रयत्न करा उठायचा. डॅडी उठा उठा हळू उठा.
अहो उठाली नाही ग. कशाचा दाढी, उठाली ना दाढी.
उठा बापू उठा उठा
उठा
आ, आ.
उठा उठा उठा.
अगं मी काय चेष्टा करतोय का? उठा उठा, पडलोय ग, कंबर मुडले माझी.
तू काय पागल आहे का मम्मा?
आ.
तुला दिसत नाही का एवढं पाणी सांडून गेली तू? जा बाई तू किचन मध्ये जा.
ए आ, कुठे जा, आ, कोण उचलायचं मला?
तुम्ही काय बारक बाळ आहे का कडेवर घ्यायला उचलून?
डॅडी उठा उठा.
अगं काय दाढी उठा, अगं डॅडी डॅडी उठा, गौराबाई ती मम्मा असं बोलते बघ कस.
ए अगं मम्मी पप्पा इथं पडलेत पाय घसरून.
अगं
चला चला उचलू.
अगं, काय उचला बा.
ओ डॅडी उठा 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 बापू उठा.
आई नाही उठा.
दिदे आपण एक काम करू, वन टू थ्री स्टार्ट म्हणून उभा राहू. हा
बाई कशाला वन टू थ्री स्टार्ट करायला?
अगं मम्मी करून तर बघू. हा चला स्टार्ट म्हटल्यावर उठो.
ती काय खेळ आहे काय?
हा one two three three.
two
आयो नाही उठले मोठे काय ग, तुम्ही पाक मोडा लागला कंबर माझी.
बाई काय करू, तू माग जा, पुढं उचल तू. हा तू माग उचल. चला आता वन टू म्हणला की उचला तू.
आय ग, मोडली कंबर.
बाप डॅडी हात
जोर लगा के हैया.
आयो, आय ग,
I ग मम्मी, तुझं काय तर कुस्ती खेळायची का ग मम्मी? डॅडी उठा, डॅडी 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 डॅडी, इथं बसा, इथं बसा, बसा इथं.
कशाचा डॅडी? पाक मोडून टाकलं. अगं नाही उठाले.
मम्मीला काय काम नाही, काय तर काम लावते.
थांबा, पाणी आणून देते त्यांना.
आणि पाणी होत ना डॅडी. डॅडी उठा, डॅडी उठा, डॅडी.
अरे मामा मामा काय झालं? बाहेर आवाज यायला लागला का?
अरे भाऊजा, डॅडी फरशीवर स्लिपिंग.
काय स्लिपिंग?
अरे फरशीवर घसरून पडले.
आणि कसं काय?
अरे ती बाय आहे की बाबा, त्या बायनं काम लावलं लागा. तुझी मा मामी लागा, मामीने बाय सांग.
काय झालं? उठ उठ
भाऊजा उचल, चल चल.
आ,
हळू उठ.
वन टू थ्री स्टार्ट, उचला.
ए, मामा ये ये.
चला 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 चला. डॅडी हळू, डॅडी डॅडी डॅडी, बापू हळू.
कंबर मोडली माझी. अगं, बस बाबा इथं.
बर झालं भाऊजा तू आला.
कस काय पडलाय काय? कस काय पाणी सांडले लागा नो?
तुझ्या मामीनं सांडलं बाबा पाणी. बस बस बस, कंबर मोडली माझी.
डॅडी धरा ये.
ह्याला काय करू राहत बाय, कंबर गेली माझी आधीच.
नीट उभार.
हा. पाणी आणाय सांग पूजा, पाणी आणाय सांग.
हो मामी, पाणी आणा.
कशाला तिला अजून पाण्याला सांगतोय? मी थांब, मी आणते.
ए, राहू दे.
पडलो, कंबर मोडली माझी. बस बाबा.
धरा पाणी.
घ्या पाणी.
पाणी पी दे.
झेंडूबाम आण पूजा जरा.
थांबा मी देते.
आणि इकडे मी लावते. कुठं लाव झेंडू बाम?
लाव केसाला माझ्या, आण माझी मी लावतो. जा बाय, तुला शाने. चल
चल बाबा मामा, चल चल चला चला चल बाबा,
अब आए ना लाइन पे.
कंबर मोडली माझी.
बस इथं.
बा अगं लय कंबर दुखते.
तुला पण ला बघून चालतेत ना याला मामाला का?
अरे तुझ्या मामीने पाणी सांडलं बाबा.
काय त्या मामीला पण लागा आमची मामाला पण.
सोमा इथं लय गुदमरल्यानं व्हायलंय. चल बाहेर बसव मला जरा.
चल चल.
सोमा सकाळ सकाळ कसं येणं केलं बाबा?
हा अरे थांब बाबा, लक्षातच नाही. हो घे, आईनं भाजी दिली.
ताईने भाजी दिली का?
हा.
कशाच बाबा, ताईने भाजी दिली आणि बाईनं कंबर मोडली.
<laughs> काय लागा, काय डायलॉग मारतोय मामा लागा.
अरे मामी
मामी, हो मामी, अहो मामी.
कशाला मामी बाबा
काय ए भाऊजा, काय झालं भाऊजा?
ए तो काय मामी काय आलेलं की पाय.
अरे मला वाटलं अजून त्या मम्मीने अजून काय करून ठेवलं.
जा मामीला तू पाठव जा.
तिच्यापाशी काय काम आहे तुझं?
ही तर ही दे मामीला जा.
दे तिच्यापाशी. मम्मीला सांग
मग ती की तिथं
भाजी
ताईने दिले म्हणून नीट बनव.
काय एवढं काम?
गजब बेइज्जती है.
थांब जरा, मी फोन लावून सांगतो आईला.
ए नको, ताईला काय सांगू नको, तिला आधीच टेन्शन असते बाबा.
का रे?
नको सांगू, राहू दे.
अरे थांब की सांगतो.
नको सांगू सोमा, ऐकत जा, सांगू नको तिला, आधीच ते तिला टेन्शन असते बाबा, सांगू नको.
बर बर, मी जातो, काळजी घे जरा तुझी.
हा दमान जा, दमान.
जाऊ का? सांगतो हा.
हॅलो.
हा मम्मी.
सोमा, कुठे रे तू?
हा, वाटेतच आहे, मी चाललोय.
अरे तुला भाजी घेऊन लावलं होतं अमरकडे. कसं तू किती उशीर झाला रे, आला नाही अजून घरी?
अगं ते मामाकडे गेलो तुम्ही.
हा.
हा, मामा पडला, ते पाय घसरून तिथं.
हो माय गॉड, काय झालं मामाला एवढं?
अगं, काय त्या मामीनं पाणी सांडलं काय, मामा चालत गेला तिथं पडलं तिथं धाप दिशेनं.
अरे देवा, खूप लागलंय का त्याला मग?
गेले मामाचे.
सोमा, त्याला खूप लागलंय का?
हो, दोन बसवले नाही, एवढं काय नाही लागलं त्याला.
मी येते आता त्याच्याकडे, बघू रुपयाला घेऊन येते.
हा हा, ये ये.
हा, ठेवू का?
हा हा.
रुपया, ए रुपया, रुपया उठ, मामा पडलाय रुपया. ए रुपया, ए माकडा उठ ना, अरे मामा पडलाय घरी.
काय म्हणते मामा पडलाय, थांब चाललोय.
ओवर एक्टिंग करता है मादरजात.
ए अरे रुपया थांब ना, कपडे बिपडे घाल, मला पण यायचं.
अगं मामा पडलाय.
चल
मामा लवकर, मामा चल लवकर.
रुपया, अरे हे काय केलंय तू? खालीवर गुंड्या लावल्यात, आपल्याला जायचंय लवकर. ते गुंड्या नीट लावून बाहेर ये. चला अरे लवकर, काय पोरग हे एवढं ताप देते ना, तिथं अमर पडलाय, ह्याचे नखरे इथे बंद होईना. बाई काय हे पोरग काय, चल की लवकर, जायचंय आपल्याला.
चल चल मम्मी, चल लवकर.
अरे गायबान्या काय घालून आलाय? पप्पाचा शर्ट घातलाय का?
शर्ट गावाला आहे माझा.
जा इथे घालून येते गुंड्यावरी खाल केलेल्या.
तू म्हणली बदलून ये.
जा लवकर ये, जा, जायचंय लवकर. रुपया तू चेष्टा करू नको. अरे चल लवकर, चल लवकर, पावडर.
अगं मम्मा पावडर लावली अगं मम्मा, अगं पावडर लावली. अगं पावडर.
समझ रहे हो? समझ रहे हो आप? समझ रहे हो ना?
म्हणे हे म्हणे लय भारी दिसते ग.
हे म्हणे हे म्हणे.
म्हणे
ए, काय झालं?
म्हणे
ए बोल्या, काय झाले?
तर
काय झाले?
आता इथं म्हणे होती. ए तू कुठं आला इथं? म्हणे कुठे गेली माझी? म्हणे तू का ना मार खातो?
उठ नाही तर उठ नाही तर लय मार खाशील. किती वाजलेत बघ, उठ.
अरे आता इथं माझी म्हणे होती, तू कुठे घालवली?
उठीत ना तू.
अयो घरीच आहे. आता रे तू कसं काय आला इथं? आणि आई घरीच आहे?
हा, अरे मी मी घरीच आहे. तू उठ पहिल्यांदा हॉटेलवर उठ.
आई घरीच आहे काय?
आहे, घरीच आहे.
अयो तिनं काय ऐकलं नाही मला.
मला काय माहित बीत नाही, मी चाललो, जा बघून घे तुझं तू.
एक बरं झालं आमच्या आईनं काय ऐकलं नाही, नाहीतर मनीच्या आईचो ना आमच्या आईचो आधीच तर वाकडा आहे. जाऊ दे.
येऊ म्हणे ग, अगं म्हणे ग, म्हणे ग, तुझ्या माग किती फिरू ग, म्हणे ग, ई म्हणे ग, येऊ म्हणे ग, म्हणे ग,
ए ए, बोल्या ए. आ, सुधर गेला का?
येऊ म्हणे ग, म्हणे ग.
आता रे.
अगं रे आत्र्या होय रे, पण ती म्हणे आज कुठल्या कलरचा ड्रेस घालेल? काळा, पिवळा, निळा, गुलाबी, कुठला येईल रे?
आ, तुला काय करायचं आहे पण यार? तू घराच्या बाहेर निघ पटकन, मी चाललोय बघ.
सांग रे, मी कसा दिसतोय? काय राहिले का मेकअप करायचं?
लय बाहेर दिसतोय, चल. ए मावशे, ही बोल्या का घराच्या बाहेर निघी नाही?
गप रे, माझं झाले, आता जाऊया, चल.
चल.
आणि थांब झालं, आलो लगेच. फेर लावली राहिली लावायची.
यार कसं व्हायचं याचं भाव?
ए यार थांब गे, आलो आत्र्या, थांब थांब, झाले माझं, आलो आलो. अरे थांब गे भावा, आत्र्या लागा एवढी काय गडबड झाली?
काय ना, तू याडा झालाय तो, चल.
अरे भावा, ती आत्र्या तुमच्या गावची तू काय झालं?
हम्म. झाले की ना.
हं, ती मनी असलो कर त्यांच्या घरात.
असेल की.
हं. आत्र्या देवी पावली आत्र्या.
अरे चल लागा, उशीर झालाय, चल बाबा, हॉटेलवर जायचं.
अरे थांब, आता तर आले, थांब जरा.
ए यार, ए तुझं त्या बोहल्याकडे काय तर काम आहे बघ, बोहल्या तुझ्याकडे.
अरे तू इथं? मी कसली भिली.
हे काय बोहल्याचं तुझ्याकडे काय तर काम आहे की?
कुठं आहे ती भोल्या?
यो, इकडे ये.
कुठं आहे? अरे भोल्या, एवढं लाजायला काय झालंय?
अगं ते असं असं चालू होतं इकडे
कुठं? इथं कुठं?
आमच्या हॉटेलकडे.
बर, कुठं आहे हॉटेल तुमचं?
हाय की गावात.
आता ग बया, भोल्या कधीपासून लाजायला लागलाय.
हा हा, मी कुठे असतोय.
ठीक आहे, लाजतोय की. बोल, काय काम होतं?
अगं ती शा
अगं ती काय, बोल की.
काल शाळेत
हम्म, बोल की, बोल की.
काल काय शाळेत? अरे बोल लवकर, मला घरात काम आहे ती.
काल काय काय शिकवलं ग म्हणे शाळेत?
ए
अरे गैबान्या नाणे, तू काय भरी तळत बसलेला का शाळेत?
हा, ती तर मी रोजच तळतो, एकच नंबर एक खायला कधी तर.
ए यार बाबा,
आत्र्या काय बोलतोय ती? जाण्यात झाडच घालेन डोक्यात.
हे काय बोलेन ना, याला पत्ता पण लागणार नाही.
अरे भोल्या, जसं भजी तळतो ना तसं वर्गात पण जरा लक्ष देत जा. मी काय तुझी कामवाली आहे का तुला वर्गातलं सगळं सांगायला?
अगं माझं लक्ष असतंयच, पण काल जरा
काल जरा काय?
ह्या काल मला तासाला लिहायला दिलत, त्यामुळे माझं लक्ष विचलित झालं. यात्र्या चल चल म्हणे.
काय लागा बोहल्या लागा.
कुठं चालू मी?
अगं म्हणजे मी निघतो ग.
हा, पण तुझं काहीतरी काम होतं ना?
आता काय नाही काम, चल. अरे आत्र्या चल, आपल्याला उशीर व्हायला लागलाय.
चल की मग.
मामा, मामा, काय झालं मामा?
काय झालं? कुठं काय?
काय झालं तुला?
अमर,
अरे मामा, कसं का पडला? कसं लागलं ना तुला?
अरे पाणी पडलं होतं बाळा रे, घसरून
अमर,
लागलं ना तुला कुठं लागलं ना?
पडलो. नाही लागलं.
अमर, काय झालंय तुला?
बघ की अगं मामा.
रुपया त्याला लागले.
अगं मारू नको, मारू नको, झोपले, मारू नको दीदी त्याला.
बसले. उठ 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 इथनं, उठ इथनं. काय झालंय तुला?
काय नाही पडलो, नाही लागलं बाळा, घसरून पडलो रे.
मामा, लागलं ना का तुला? कसं काय पडला?
कुठं लागलंय तुला?
कुठं पडला दाखव, मी सगळं पाडून टाकतो तिथलं. कुठं लागलं तुला?
अरे घर पाडायला काय तू इंजिनियर लागून गेलाय का?
नाही हेच पडलं, पाणी पडलं होतं.
हा, दुसरं घर बांधू.
तुम्ही कसं काय आला, येणं केलं आज काय?
अरे तुला लागलंय असं का आलंस तरी?
नाही, जादा नाही लागलं. मी सोमाला बोललो होतो पण सांगू नको म्हणलो होतो, लागलं नाही मला.
कुठं लागलंय तुला?
नाही लागलं रे दीदी, नाही लागलं.
हे जाऊ दे मामा, मामीला खायला काय तर बनवलं.
काय नाही, पाणी सांडलं होतं का, घसरून पडलो.
ए मामा, मामीला सांगितलं भूक लागलेला, खायला काय जरा.
अरे रुपया, मला लागलंय आणि तुला खायचंच कसं पडलेलं?
अगं दीदी ऐक तर. अरे बाळा, त्या बाईच्या नादात तर पडलो मी.
कुणाच्या?
तुला बाहेर जाऊ वाटलं तर खायला आपण तिला काय.
चल मग, चल, मला भूक.
अरे रुपया, वेड आहेस का तू?
अरे थांब, लगेच आता नाही, थांब जरा. तुला काय खायचंय, काय खायचंय बाळा?
नुसतं खाणं खाणं खाणं.
चिकन.
चिकन. पूजा, ए पूजा, ए पूजा,
ऐका बिकायला येतं ना मामीला.
रुपया, जा, ती मामी काय करती बघून ये.
काय करते बघ.
जा लवकर ये.
मामी, ओ मामी, मामी, ओ मामी, मामी, ओ मामी, मामी. अहो मामा हाक मारायला लागले तुम्हाला, किती वेळ झालं? गाणा गाणं ऐकत बसलाय त्या इकडे, ते गाणं ऐकायला मला. चला मामा म्हणते बा.
आली ते बाय.
मामी गाणं ऐकत बसले. धर, असलं गाणं ऐकत असते मामी.
हा.
बघ ते गाणं कसलं असते.
आले बाय. कधी आला वंश?
पूजा, कसा पडला ग तो?
पाय घसरून पडला, खाली बघत नाहीत काय नाही.
आणि तुझं तू पाणी सांडलेलं होतं, तुझं लक्ष नसतं का त्याच्याकडे?
खाली बघ, खाली बघ ना, त्यांचं ल- काम आहे.
तुम्हाला सगळ्यांना तो घरात व्यवस्थित सुखाने सांभाळतो, पण तुम्हाला एकट्याला त्याला सांभाळणं होत नाही.
हे असले काय करायचे मामी? दुसरे मामी आहे ना आपण.
जाऊ दे, काय म्हणू नका, गबसा.
ए रुपया, मधी मधीच करतो सारखा.
अरे गबसा, काय म्हणू नका, राहू द्या गबसा. जा खायला कर, चिकन बनव.
बनवते. आली बाई आमच्या मड्यावर, चिकन करा, ही करा, ती करा.
रुपया, काय करतोय? नीट बस जरा.
काय नाही बस, तुला सफरचंद घे म्हणलेलं घेतली का तू?
बसू दे अगं तिथे आपलं.
आ
आले पळत की भाव पडला म्हणून.
राहू दे बाळा, सफरचंदाची काय गरज आहे?
तू तर शांत बस मामा. अरे अजून पाणी दिलं ना मामीनं.
अरे अमर, ही पोरग एवढा त्रास देते ना.
पाणी दिलं का तुला? पाणी दिलं का? मला पण पाणी दिलं नाही. असली कसली मामी.
अरे पाण्यापेक्षा तुला बिसलेरी प्यायची आहे का?
बिसलरी पाचतो इथं, पाणी पाहतो ना.
अमर, तूच सांग बरं, किती उशीर झाले येऊन बसले, तिनं पाणी तरी आणून दिलंय का?
पूजा, ए पूजा,
रुपया, नीट बस. हा हा, नीट बस जरा.
नीटच बसलो का?
बसू दे की तिथे, आपलंच घर आहे, लोकांचं आहे का?
बरं अमर, पुरी कुठे गेल्या? अरे गौरा, त्या कुठे गेल्या?
हा, कुठे गेल्या पुरी?
पोरी असतील.
काय दिसणार? थांबालो रूम जाऊन बघून मी.
बस बस
बस इथं असतील कुठं जर.
येतो की जाऊन बघून.
आहेत, थांब, येतील बस.
बस बस, येतात, बस. कुठे गेल्या पुरी?
थांब, फोन लाव का?
हाक मार गेला का?
हाक मार.
गौरा, ए गौरी.
अगं गौरी, सावकाश.
कधी आली तू? आता आले गौराबाई.
धर, धर, पाणी पी.
गौरे गौरे, पाणी घेते मी, ठेव.
आज गेला का मामा पाणी तर लागा.
अगं पी ग.
हे बाबा.
चांगलं.
हम्म.
कशी आहे, बरी आहे ना?
रेवती कुठे?
काय काय शिकव घ्यायला बोलायला काय बोलत.
अगं बाई, तुझ्यासारखी केल्यावर कसं व्हायचं? दोन दोन माझ्या, एक तर ती तर आहे ती आई याला ताप द्यायला ना, अजून तुम्ही दोघी. गौराबाई जरा धिंदडाक धिंदडाक जरा कमी करावं, आपण मोठं झालो आता.
अगं मी अशीच आहे.
असू दे, छोटे आहे दीदी ते अजून.
अमर, तू सगळ्यांना लाडवून ठेवलंय.
असू दे की.
असू दे.
अमर, तूच वेड्यासारखं अं, लाडवून ठेवलंय यांना सगळ्यांना.
असू दे दिदे, छोटे आहेत अजून ती.
रुपया शंभर वेळा सांगितले, नीट बस नीट बस.
अगं
अगं नीटच बसलाय की, अजून कसलं बसायचं?
गौरी, तुला मध्ये बोलायला सांगितलंय का? त्याला सांगते मी, तुझ्यासारखाच आहे तो पण.
अगं तू,
ए मामा, तुला लागले का सांग, नसलं लागलं मी जातो कामात मला.
नाही रे बाळा, बस बाळा, कुठे जायचं तुला?
काय काम आहे रे रुपया तुला? ए सर गौरी,
अगं आता हळू काय काय करायला लागली नक्की तू?
मी काय नाही केलं मामा, मला काय काम नाही. मी बोलले मामा, काय काम नाही मला.
काय नाही बाळा, बस. कुठे जायचंय का तुला?
अरे तुझ्यावर हसण्याशिवाय तर काही येत नाही रे बाबा मला तर. सुधरायचा कधी न कधी काय.
असू दे दिदे, छोटेच आहेत अजून.
कशाच छोटे आहे ती, दुसरं पोरग काम करून करून वैतागून जाते आणि हा नुसता आयुष्य आराम ह्याला पाहिजे बघ सगळं.
मी जाऊ का कामाला मामा, जाऊ का मी?
असू दे, असू दे.
कुठं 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 जाते?
बस.
कुठं जाते?
तिच्यावणीच आहे.
बस आहे, बस.
थोबाडीतच देईन एक तुझ्या.
बस, भांडू नका ग बसा. पूजा, झालं का तुझं? आण.
रुपया, अरे रुपया, सोमाचा फोन येतोय अरे.
चल ये.
हा सोमा, बोल की. काय? आलो आलो आलो, लगेच आलो आलो. हा हा. रुपया, अमर जावं लागते अरे घरी.
काय झालं दीदी? अगं थांब, चिकन करायला सांगितलं पूजाला.
नाही नाही, परत कधीतरी.
ए मामा, मला चिकन खायचं आहे.
ए चल रुपया.
अगं तू थांब ना तू.
ए मी चिकन खाऊन येतो.
अग अग नाही, घरी जायचंय सोमा घरी.
बस बस दे.
ए रुपया उठ.
मला चिकन खायचं नको.
अमर, पूजा
ह्याला तर राहू दे.
ए यार मामा सांगे.
राहू दे तू ह्याला तर ग.
नाही, मला घेऊन आलाय. गाडी कोण चालवायचं?
अरे मामा, मी पळत आलो तिथनं माहिती आहे, गाडी पण नाही.
बस, रात चिकन खाऊन जावं लागल.
अरे मामा सांगे लागला.
हावरच आहे नुसतं.
अमर, हा इथं.
बर, तिला सोडून ये, तिला सोडून ये.
अमर काळजी घे आणि ते पूजाला सांग गेलो म्हणून आम्ही.
हो हो दे. हो चालेल.
ए चल रुपया, चल अरे
राहू दे. बर, माघारी दे, तिला सोडून
बाय.
चल.
माघारी.
बाय.